अंबाजोगाई येथे शंभर एकरमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीने इस्तिमाचे आयोजन करण्यात आले होते. आज या इस्तिमाचा शेवट होणार आहे. आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी या इस्तिमाचा शेवट होणार आहे. आज दिवसभरामध्ये दुपारी चार वाजता देखील मोठ्या संख्येने जिल्हाभरातून मुस्लिम बांधव या ठिकाणी हजेरी लावली आहे. अंबाजोगाई येथे जिल्हास्तरीय दोन दिवसीय इस्तिमा हा कालपासून सुरू झालेला आहे. यासाठी आज याचा शेवट होत असून जिल्हाभरातील हजारो मुस्लिम समाज बांधव अंबाजोगाईमध्ये त दाखल झाले आहेत. यासाठी शंभर एकर परिसरात हा इस्तिमा पार पडत असून आज शुक्रवारी रात्री दुवा होऊन याची सांगता होणार आहे. येणाऱ्या बांधवांसाठी गैरसोय होऊ नये यासाठी स्वच्छतागृह तसेच बाजूखाना, जेवणाचे स्टॉल, नाश्त्याचे हॉस हॉटेल तसेच पार्किंग व्यवस्था असं मोठं नियोजन करण्यात आलं आहे. एकूण शंभर एकरमध्ये हे नियोजन करण्यात आले आहे. यासाठी शेकडो स्वयंसेवक नियुक्त करण्यात आले आहेत. अंबाजोगाई येथील स्वराती रुग्णालय रस्त्यावरील चांदमारी परिसरामध्ये शासकीय जमीन असलेल्या शंभर एकरमध्ये हे नियोजन केले आहे. आज सायंकाळी सामूहिक दुवा करून याची सांगता होणार आहे.